समोरच बघा सुंदर अशी पर्सनॅलिटी ND शेठ. नमस्कार दादा, बरोबर आहेत ना? एकदम चांगल्या अशा जागेवर बसल्या जिथून पूर्ण सुंदर असा व्ह्यू येईल. कसा वाटतंय?
मस्त मजा घ्यायला मजा वाटतो.
चला भेटतो. या बाजूला बघा भरपूर सारी नवीन नवीन बैल आपल्याला बघायला भेटतात. जेवढा लांबपर्यंत आपली नजर जाते तिथं प्रत्येक जागेवर बैल बांधलेले आहेत. आणि इथे बघा किसना बैल आपण बघतोय 1001. समोरच बघत आहात किसना बैल 1001. समोरच बघत आहात तुम्ही तानाजी 7007. आपण बऱ्याच अड्ड्यामध्ये बघितलेलं आहे. बावऱ्या 50-50चा पेरा असतो. आज शर्यत वगैरे जमली तर नक्कीच आपण कव्हर करू. आणि त्याच्याच बाजूला तुम्ही बघत आहात बावऱ्या, ॲग्रेसिव्ह असणारा बावऱ्या. आता बघा किती शांतपणे इथं बसलेला आहे. नक्कीच बावऱ्याला शांतपणे तुम्ही पहिल्यांदा बघितलं असेल. आणि या बाजूला छोटा मानक्या आणि तिकडे मागे बघा बावऱ्याजवळ
छोटा माणूस
बघा बावऱ्या किती मस्ती करते दादांजवळ. आता शांतपणे बसलेला आणि आता मस्ती करते. मानक्या बघा आता किती शांतपणे बसलेला आहे. नेहमीच तो शांत असतो, कारण त्याच्या जवळ जरी आपण गेलो तर तो शांतपणे दाखवतोय. कारण की जेवढं पण आपण मुक्या प्राण्यांना जीव लावू तेवढं त्यांना ते समजतं, मुक्या प्राण्यांना किती जीव लावलेलं ते. या बाजूला पण बघा किती सारे नंदी असे बसलेले आहे. आणि समोरच रामाशेठ, बैलाचं नाव थोडं काहीतरी युनिक आहे, रामाशेठ. बघा खूप चपल असा बैल रामाशेठ. मग कुठला बैल आहे रामाशेठ, कोणत्या गावाचा?
पिंपळास भिवंडी.
आणि बैलाचे मालक वगैरे कोण आहेत?
रणजित मुकादम.
आणि गाडी कोणाच्या नावाने पलते आपली?
रणजितच्याच.
रणजितच्याच. मग शर्यत वगैरे जमलेली आहे का आपली?
आता गेल्यात नाव फिरवायला किंवा नाव द्यायला आहे, तेजवर आहे ते.
अच्छा, तर इथे फक्त मामा आहेत, दादा वगैरे नाहीत. पण एक नजर बैलावर पण मारूया. बैलाचे कान बघा कसे आहेत आणि फिटनेस पण तशीच सुंदर आहे. रामा शेठ. तुम्ही चिंचवलीचा लक्ष बघताय तर या वर्षीच्या सीझनला टॉपला असं नाव असणारा लक्षा. कारण की आपल्या पहिल्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल लक्षाच्या फिटनेसबद्दल आपण बोललो होतो आणि थोडीशी माहिती पण घेतली होती की काय राज आहे फिटनेसचा. कारण खूपच मेहनत केली दादांनी लक्षाच्या फिटनेसवर, पण शांतपणा तसाच आपल्याला दिसते. आणि त्याच्या जवळ आपण गेलो तर बघा किती प्रेमाने तो जवळ येतोय.
हाईट पण वाढले. इथेच बांधलेला मागच्या सीझनला बघ इथे.
तुम्ही विष्णू शेठ यांचा सर्जा बैल बघताय. वयाने जरी मोठा असला आता सर्जा तरी पण तो अड्ड्यामध्ये चांगला असा धुमाकूळ घालतो. नक्कीच तुम्हाला आयडिया असेल सर्जाबद्दल, कारण की बिंजोडमध्ये खूप नाव असा गाजलेला सर्जा तुम्ही बघताय.
दादा, बिनजोडला किती वर्षापासून खेळता?
सर्जा आज जर सर्जाची शर्यत वगैरे झाली तर ती नक्कीच आपण कव्हर करू. जर इथे कोण असतं तर त्यांच्याशी आपण संवाद साधला असता, बैलाबद्दल थोडीफार अजून माहिती घेतलीच ती, कारण बैलाच्या मागे खूपच मेहनत केलेली आहे. कारण एवढे वर्ष झाले बिंजोडमध्ये पळतोय तरी पण फिटनेस वगैरे बघा किती सुंदर आहे ती. समोरच बघा बिरजा बघताय तुम्ही. कुठला बिरजा? आदाई पनवेलचा बिरजा बघताय. बघा आता कॅमेरा चालू केलाय तर बघा कॅमेऱ्यावर कशी नजर आहे बैलाची, कारण की त्यांना पण आयडिया लगेच येते की कॅमेरा चालू असल्यावर कसं रिॲक्शन द्यायचे ते. बघा आता किती शांतपणे आहे, पण त्याने इथे बघा किती धुमाकूळ घातलाय. मातीवरून तुम्ही समजलेच असाल किती उखलले ते. नाव का बैलाचा?
राणा एडुण्याचा.
रान हेडुसण्याचा, हेडुसण्याचा राणा बघताय तुम्ही. आता बावऱ्याला शर्यतीसाठी रेडी करते पंकज दा. तर बघा संकेत पण आलेला आहे आणि बावऱ्या आता थोड्याच वेळात आपल्या शर्यतीसाठी सज्ज दिसेल.
आणि तानाजी.
आणि तानाजी हा पेरा असणार आहे. बघा आधी फ्रेश केला होता पाणी वगैरे देऊन. परत बघा तुम्ही उत्तम शेठ गवली यांचा योगी बघताय. योगीची शर्यत जमलेली आहे आणि ती पण आपण नक्कीच कव्हर करू. योगीबद्दल नक्कीच तुम्हाला आयडिया असेल, कारण योगीने भरपूर सारे अड्डे गाजवलेले आहेत. बघा अंगाने देखा, बघा किती मोठा आहे योगी, तसा पल पण त्याचा खूप सुंदर आहे. फिटनेस बघा योगीची. आणि बैल लांबूनच आवाज देतोय कारण तो पूर्णपणे शर्यतीसाठी रेडी आहे, गरम झालेला आहे योगी. 7000 Bavrya 50-50 शर्यतीसाठी रेडी आहे. आणि बावऱ्याने घातलेल्या धुमाकूल बिंजोडमध्ये बघा कसा फक्त कॅमेरा जवळ, त्याच्याच बाजूला तानाजी मागे मागे. बघा तुम्ही उंबऱ्या बघताय आणि सुंदर बघताय, गुलाल घेतलेला आहे. तर आता दादांशी संवाद साधूया आणि नवीन खरेदी पण आहे.
जाम टाइम लागला. आम्ही आलोय 11 वाजता, शरद झाली आमची 3 वाजता.
आणि काय सांगशील उमऱ्याबद्दल, कसा पळाला आज उमऱ्या?
आज मस्त पळाले आहेत, तसं दररोजच मस्त पळत आहे.
बघितलं होतं खूप मैदानामध्ये आणि उसरण्या मैदानामध्ये खास बघतोय की उमरे खूप जास्त पलताना दिसतं. आज
या मैदानात तर आमचा कधीच गुलाल पडलाच पण नाही अजून.
काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल आणि आजच्या नियोजनाबद्दल?
नियोजन तर जामच भारी आहे. उसाटणेवाल्यांचं नियोजन भारीच असतं, म्हणून अड्डा एकदम परफेक्ट होत आहे.
परत बघत आहात काकडवलचा राजा.
आणि
आता शर्यतीसाठी रेडी होतोय. ही बघा गाडी पण आता रेडी आहे शर्यतीसाठी. राजा समोरच बघा तुम्ही बदलापूरचा बादल बघत आहात. नक्कीच तुम्ही बैलाचं नाव ऐकलं असेल, कारण बिंजोडमध्ये खूप धुमाकूळ घातलेला असा बादल. आज मोठी अशी शर्यत जमलेली आहे आणि समोरच तुम्ही बैलाचे मालक देखील बघत आहात. बघा बादल इथे शांत वाटणारा, नक्कीच आज धुमाकूळ घालणार आहे. थोड्याच वेळात आता शर्यत देखील जमणार आहे. राजा शर्यतीसाठी रेडी आहे राजा, आणि त्याच्या मागेच बादल. बादल बघा चाललेले आहे आणि मित्री देखरेख करणारे बघा किती सारे आहेत मागे. कुठून आलात
मोठे पिंगार.
आणि शर्यत जमले का?
झाली गाडी.
आपल्या बैलाचं नाव काय?
याचं नाव सुंदर, त्याचं नाव रॉकी.
सुंदर आणि रॉकी.
काय सांगाल आजच्या गुलालाबद्दल?
आज
आजचा गुलाल म्हणजे टाकाटाकीन झाला, पण या आधी 14 गाड्या झाल्या आमच्या. 14 गाडीमधली आजची पहिली दुसरी गाडी पडली, पिसरव्याला पडलेली आणि आज एक पडली. पण आज आनंद आहे.
आम्हाला आनंद असेल कारण का आम्ही जो जीव लावतो बैलांना त्या प्रकारे त्यांचे प्रतिनिधी खूप जास्त मेहनत घेतात आमच्यासाठी. काही चुका झाल्या तरी त्या आमच्या आम्ही मानून नक्कीच आमचा बैल
आज आमची गाडी पडली तरी आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हसू आहे, कारण आम्हाला मोठी गाडी पण आम्ही आज पकडली आणि एवढ्या 14 शर्तीमधल्या आम्हाला 2 शर्ती गेल्या. खूप आनंद आला, कारण हारजीत चालून जात आहे.
बैलगाडा क्षेत्र आहे, बैलगाडा क्षेत्रामध्ये हार आणि जीत हे पचवणं नक्कीच खूप महत्वाचं असतं, कारण का त्या शिवाय आपण बैलगाडा क्षेत्रात उतरू शकत नाही.
आपण प्रत्येक शर्यत जिंकून राहिलो तर आपल्याला एक अवचाटी हार भेटली तर ती कधी पचत नाही.
फक्त बोलू आपला भाऊ.
पचत नाही, बरोबर
त्यामुळे आपण 2 गाड्या जिंकलो ना तर तिसरी हार भेटली पाहिजे, ते आपल्या मनाला पण शांती भेटते.
बरोबर.
आणि
शांती वाटते आणि ते आनंदाचा म्हणजे त्या जिताचा आनंद पण वेगळाच असतो, बरोबर ना?
आज आम्ही हारलोय, खूप आनंद आहे. आता पोरा बोललो होती दुसरी काढायची का, त्यांना बोललो हार भेटली पुढची विन झालो का तो आपल्या हार आपण विसरत जाऊ, पण आजची हार भेटली ना खूप आनंद आलाय आम्हाला हार भेटून पण.
बरोबर.
अभिनंदन भावा, असाच
धन्यवाद,
खूप चांगलं वाटलं तुमच्याशी.
विजय प्राप्त करत राहा.
धन्यवाद.
संध्याकाळची वेळ आहे, बघूया किती गर्दी आहे. समोरच आयोजकांचं स्टेज बघताय.
हे बघ बालवाले.
तर इथे आपले आता सबस्क्रायबर भेटलेले आहेत. तर काय शर्यत जमले का आज आपले?
हा जमले दादा.
जमले ना?
हा नक्की.
थोड्याच वेळात आता ती पण आपण शर्यत कव्हर करू.
शर्यत खाली गेले, आता येणारच इकडे.
तर भाऊस कसा वाटतं इथे येऊन?
मस्त, एक नंबर.
चला आता शर्यतींचा जरा आनंद घेऊ.
हा चालेल.
आणि बघा किती सारी पब्लिक आहे. बिरजा बघा.
मेहबूब आणि हरण्या गुलाल घेतल्यानंतर थोडासा जल्लोष,
इकडं बघ, यो मोबाईल याच्यावर बघ पवारावर.
कारण बिनजोडमध्ये खूप नाव असलेला मेहबूब आणि हरण्या. आपली महाराष्ट्राची शान मथुर बघताय 1001. आज थोडा मेकअप वगैरे करून नाही आणला. बघा 1001 मथुर. ते मथुरने फेरा टाकला तो आपल्याला कव्हर नाही करता आला. त्याचा फेरा होता छोटा लक्षा 1137, जो आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेला तो. तर जास्त वेळ इथं अड्ड्यावर नाही ठेवत मथुरला. बघा कसा ॲग्रेसिव्हपणा दाखवतो मथुर.
नमस्कार दादा, कुठून आलेत आपण?
काटे काटे टोल नका.
काय नाव आहे आपल्या बैलाचं आणि काय सांगाल भिंगे बैलाबद्दल?
भिंगी. भिंगी बैल आमचा 2 वर्ष आले आमच्याकडे आहे. चांगलाच बोलतो.
आणि आजचा पेहरा कोण होता त्याच्या?
कलम बोलायचा तेजा.
कशी पळाली गाडी
सुंदर बाळी, चांगली स्पीड होता गाडीला.
आणि कधीपासून बोललो तुम्ही काय बैल आपल्याकडं आणि नियोजन वगैरे कोण कोण करते याचं?
झाले 2 वर्ष आले. नियोजन आपले सगळे मित्रमंडळी आहेत.
म्हणजे संपूर्ण मित्रमंडळी आणि घरचे वगैरे.
सर्व ग्रुपच आमचं नियोजन करतो.
तर दादा आज अड्डा बघितला असेल, खूप जास्त भरला.
पूर्ण ग्रुप आमचा.
हो, खूप खूप खूपच गर्दी होती.
कसं कसं
गुलाल घेतलेला आहे मेहबूबने आणि बघा कसा खातोय मेहबूब. आणि समोरच रायबा
कलिंगड.
बघा शांत स्वभावाने बसलेला आहे मेहबूब. बघा कशा पद्धतीने खातोय, एवढा शांतपणे आपण पहिल्यांदा बघितलंय. कारण की गुलाल घेतलेला महान भारत केसरी चा मानकरी हरण्या, म्हणजे थारचा मानकरी. बघा कसा ॲग्रेसिव्हपणा दाखवतोय. तर दादांशी बोलूया. सुंदर 9191 ने शर्यत जिंकलेले आणि कुंडेगावचा कुबेर ना,
खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच आपले असंच गुलाल होत राहतील.
आताशीच गुलाल घेतलेला आहे सर्जा आणि कोलीकोपरचा चिक्या. कोलीकोपर ना, नक्कीच सुंदर अशी शर्यत झाली. बघा इथे किती सारे सहकारी आणि फॅन्स आलेले आहेत.